पंढरपुरातील जनतेला आरोग्याची सुविधा देण्याची पंढरपूर नगरपालिकेच्या रुग्णालयाची शंभर वर्षाची परंपरा होती. मात्र मागील काही वर्षामध्ये पंढरपुरातील राजकारणाने याच रुग्णालयाचा बळी घेतला होता. त्यामुळे हे हॉस्पिटल बंद पडले होते. तर याच जागेवर राजकीय नेत्यांचा मोठा डोळा देखील होता. परंतु मागील पंधरा दिवसांपूर्वी पंचायत समितीमध्ये झालेल्या आमसभेमध्ये शरद पवार गटाचे राष्ट्रवादी पक्षाचे शहराध्यक्ष माननीय सुभाष भोसले यांनी या रुग्णालयाबाबतीत आवाज उठवला होता. त्यांची ही मागणी शासन दरबारी मान्य झाली आणि आजच्या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर माढ्याचे आमदार माननीय अभिजित आबा पाटील यांच्या शुभ हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार माननीय अभिजित आबा पाटील म्हणाले की,
आज पंढरपूरमध्ये आम्ही लहान असतानापासून ह्या हॉस्पिटलमध्ये सर्वत्र उपचार घेतला जायचा आणि ही एक जुनी वास्तू आहे आणि ही वास्तू त्या ठिकाणी बंद अवस्थेत होती. आज सुभाषदादांनी आमसभेमध्ये हा विषय घेतला आणि त्याला सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळून हे केंद्र पुन्हा एकदा दुपारी बारा ते सहामध्ये हे सुरू करून या ठिकाणी सुरुवात आता ओ पी डी होईल. या ठिकाणी चार पाच लोकांचा स्टाफ, डॉक्टर एक अपॉइंट झालेत, त्यामुळे या माध्यमातून या भागातल्या येणाऱ्या सामान्य लोकाला त्या ठिकाणी उपचार मिळेल. त्याचबरोबर याच्यात अधिकीचं काय असेल तर आपल्याला आपल्या कॉटेज हॉस्पिटलला त्यापुढं उपचार घेता येईल आणि आज येणारा भाविक असेल त्या ठिकाणी येणाऱ्या लोकांसाठी देखील याचा फायदा होईल. आणि वास्तू त्या ठिकाणी बंद होती, ही वास्तू आज पाडव्याच्या मुहूर्तावरती सुरू होते, त्यामुळं आज सगळ्यांनाच आनंद होतोय. याची सगळ्यात जास्त सेवा आपण सगळ्यांनी घ्यावी आणि ही वास्तू त्या ठिकाणी आपल्या वापरात आणण्यासाठी या सगळेजण त्या ठिकाणी सहकार्य करतील. या सर्वांच्या वतीनं आपल्या या आरोग्य सेवा देणार असल्यामुळं आरोग्य सेवा म्हणून त्या ठिकाणी आपण काम करावं अशा शुभेच्छा देतो. आज पाडवा आहे आणि चैत्र पाडव्याच्या आपल्या सर्वांना या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. मराठी वर्ष आपलं सुरू होत आहे, मराठी वर्षाच्या देखील आपल्याला शुभेच्छा देतो. उद्या ईद आहे, ईदच्या देखील आपल्या सगळ्या हिंदू मुस्लिम बांधवांना त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि या आजच्या या निमित्तानं आपल्या भागाचं पंढरपूरचं आरोग्य सुदृढ करण्याच्या दृष्टीनं हे एक पाऊल आपण त्या ठिकाणी सकारात्मक दृष्टीने घेतलं.